रामचंद्र महाराज की जय।
महारुद्र
हनुमान की जय।
सद्गुरु मोतीराम महाराज की जय। गुरुवर्य मारुतराव महाराज की जय। श्री एकनाथ
महाराज की जय। चिंता संचरल्या शरीरी, सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
कापिजे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. असो गौरीपुत्र गणपती, कौसल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमान, जनार्दन स्वामी याच्या चरणावर साष्टांग नमस्कार करून कथेला दुसऱ्या अध्यायाची उर्वरित असणारी सेवा असणार आपल्याकडे आलेली आहे. आणि त्या सेवेमध्ये असणारी अशी कथा चालली. हा, हनुमंताकडं, हा, कारण लक्ष्मणाला उठिण्याचं काम आलं. रामाला असणार हनुमंतानं सांगितलं, देवा, तुम्ही जर चिंता केलं तर म्हणलं बाकीच्या माणसाचं काय होणार आहे? हा, कारण चिंता जिवंत माणसाला जाळते आणि त्याच्यावरला जर अनुस्वार काढला, चित्ता मेलेल्या माणसाला जाळते. हे चिंता करणं बरं नव. हनुमंत असे असणार कुणाला? रामाला बोललेले आहे.
चिंता न करी रघुनाथ, चित्ता दुःख नेदी सर्वता.
हो.
चित्तेने बाण हृदय घेता, दुःखावस्था निवार.
अनिवार. हनुमंतानं सांगितलं, देवा, तुम्ही असणारी चिंता करू नका, कारण चिंतेनं कुणाचं चांगलं नाही. चिंतेशी घटे शरीर, शरीर असणार घटून जाते, त्याच्यामुळे तुम्ही असणार म्हणले. हा, आणि चित्ता असणार म्हणले मेलेल्या माणसाला जाते. तुम्ही कसल्याही प्रकारची चिंता करू नका. का तर म्हणले माझ्यासारखा सेवक आहे, नोकर आहे, आणि माझ्यासारखा नोकर असताना म्हणले तुम्हाला चिंता करणं बरोबर नाही. अशा प्रकारचे उद्गार हनुमंताचे.
चिंता संचरल्या शरीरी, सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
कापिजे. लागलीच असणार सूर आणि हे म्हणले का, चिंता लागल्याच्या नंतर असणार म्हणले का, जेवण गोड लागत नाही, काही गोड लागत नाही, अनेक प्रकारचं कसं होतं, कसं झालं, कसं करावं, काय करावं, अशा प्रकारचं म्हणले माणसाला, हा, जिवंत माणसाला उभी असणारी चिंता जाळती, अशा प्रकारचे बोलले.
सुख नेदी राजभवन, सुख नेदी भोगायतन, दारा पुत्रादी जन, सुख जाण न देती.
हो. न देती. ते म्हणू लागले, किती गडगंज संपत्ती असू द्या, काही पैसा असणार असू द्या, राजवैभव असू द्या, पण ज्याला चिंता लागली, हा, राज असणार म्हणले का, धन काही असणार म्हणले का, पती पत्नी असणार म्हणले, मुलं बाळ कुणी सुख देत नाही. कशामुळं? चिंता लागल्याच्या नंतर म्हणले चिंतेपुढं बाकीचं सगळं फिकं आहे, ऊन आहे असं बोललेले आहे.
सुख नेदी धन संपत्ती, सुख नेदी सकळ संपत्ती, सुख नेदी यश कीर्ती, चिंता चिंती प्रवेशता.
हो, सुख असणार म्हणले तिळभर सुद्धा माणसाला लागू देत नाही. कशामुळं? माणसाच्या चित्तामध्ये असणार म्हणले चिंतेनं प्रवेश केला की माणसाला असणार म्हणले सगळं उणं लागतंय. अशा प्रकारचं तुम्ही चिंता करायला नको, हनुमंत बोललेले आहे.
चिंतेन न साधे योग सुख, चिंता दाह देख भला नव्हे. परमानंदाचे वन समग्र, चिंतेने जाळिले चौफेर.
चिंतेनं म्हणले कुणाला असणार चांगलं ठेवलं नाही, परमार्थाचं घर सुद्धा जाळून टाकलंय का? परमार्थ सुद्धा होऊ दिला नाही, कारण चिंतेमुळं म्हणले काय झालं, अधर्मामुळं झालं सत्याचं वाटोळं. अशा प्रकारचं चिंता लागल्यावर म्हणले माणसाला सुख पडू देत नाही असं बोलले.
चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्ध्वसे. परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केलासी किंकर.
हो.
इतरांचा कायसा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
भगवंत रामाला करता करविता, देता देवविता, नेता नेवविता, वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, ज्याच्यावर सत्तेवर खडी मोडी हेळा मात्रे सूर्य चालतो, येळ बोलतो, आणि त्याच असणाऱ्या भगवंताला चिंता लागली आणि त्या चिंतेमुळं असणार म्हणले भगवंताची ही दशा झाली. मग इतर सामान्य लोकांचं कसं होईल? त्याच्यामुळं चिंता करणं योग्य नाही बोलले.
ते चिंतेचा समूळ दाहो, करीते तुझे नाम पाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो महाबाहो श्रीरामा.
हनुमंताने सांगितलं चिंता कशी आहे. हा, जसं नाथ महाराज म्हणतात, हरिमुखी गाता हरपली चिंता. हा देवा, तुमचं नाव घेतल्याच्या नंतर म्हणले कसल्या प्रकारची चिंता राहत नाही. मग नोहे बाधा काळदूत यमाची, यम सुद्धा काही करू शकत नाही. अशा प्रकारचं नाव आहे. हा, माऊली सुद्धा आपल्या गुरुला विचारू लागले, नाव केवढं आहे? ज्ञानदेव पुशी निवृत्तीशी चाड आणि गगनाहुनी वाढ नाव आहे. किंवा नाव केवढं आहे? देवाला विचारलं तर ते म्हणतात, तुझ्या नामाचा महिमा आणि तुझ न कळे मेघश्यामा. अशा प्रकारचं तुमचं नाव तसं आहे आणि गुण बी तसे असं बोललेले आहे.
ते समूळ चिंता सांडूनी पाही, स्वस्वरूपी सावध होई.
हो.
सौमित्रासी भये नाही, प्रतिज्ञा पाही हे माझी.
हनुमंतानं दोन्ही हात जोडून रामाला असणारी विनंती करू लागली, ऐका ऐका माझी विनंती. काय म्हणले? अजिबात असणार म्हणले लक्ष्मणाला तिळभर सुद्धा भीती नाही, भ्यायची काही गरज नाही, मी चटकन जातो, अनेक प्रकारचं कार्य करतो. अशा प्रकारचं हनुमंतानं असणार आश्वासन रामाला दिलं.
आताची जाऊनी सत्वर, आणोनी औषधी संभार.
हो.
क्षणे उठविन सौमित्र, प्रतिज्ञा साचार हे माझी.
हे माझी. हनुमंतानं असणार सांगला, अ देवा, अजिबात. म्हणूनिया मनी मानू नये खेदू आणि म्हणावा गोविंदू. हा देवाचं चिंतन आहे. तुमचं नाव घेतल्यामुळं असणार, जसं माऊली म्हणतात, तृणाग्नी मेळे समरस झाले आणि तैसे नामे केले जपता हरी. किती असणार म्हणले, 12 नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. अशा प्रकारचा तुमच्या नामामध्ये पावर आहे, हनुमंतानं देवाला सांगितलं.
ऐसे बोलनी गोळांगुळ, त्राटिले भूमीची लांगुळ.
हो.
पुढील कथा अति रसाळ, श्रोते सकळ परिसोत.
अशा प्रकारचा हनुमंताला आळस आला. आपल्या शेपूट असणार म्हणले का, हा कुरवाळला हात फिरवला आणि वरी शेपूट नेलं. दण दिशा असणार म्हणले, शेपटाचा असणार म्हणले दणका दिला. खाली आपटिलंय. कारण म्हणले आवाज कुणाचा? आवाज रामभक्त हनुमंताचा. पुढे असणारा आवाज जाणार आहे. कारण का आवाज अशा प्रकारचं हनुमंतानं कार्य केलं. अध्यायाला पूर्ण विराम आहे. काय बोलले?
एका जनार्दनाचे ताने भुकाळू परी मागो नेणे.
हो.
या लागी मज कारणे मुखी घास देणे जननी.
जननी लागलीच असणार म्हणले, काय झालं असणार म्हणले, माझ्या गुरुवर्यानं जसं लहान लेकराला आहे म्हणले, खायचं कळत नाही, प्यायचं कळत नाही. आई असणार म्हणले पाय लांबीती, हा, आणि पायावर लेकराला ठेवते, तोंड असणार म्हणले मिटलेलं असते, चटकन असणार म्हणले गाला ठेका बरोबर ट्या ट्या करते आणि ते असणार म्हणले सगळी वाटी पिऊन टाकते. तशा प्रकारचं अज्ञान आहे, पण सद्गुरु सारिखा असता पाठी राखा. हा, गुरुच्या मुळं मला हे एवढं घडलं, अशा प्रकारचे नाथ महाराज बोलले.
जे गोड लागे माऊलीसी, तोंडीचे काढिते वेगेसी. ओपी बाळकाच्या मुखासी, निज मानसी स्नेहाळ.
स्नेहाळ लागलीच असणार म्हणले, माय कशी आहे? ऐशी कळवळ्याची जाती करी लावाईन प्रीती. आईनं असणार शेतामध्ये जावं, हा, निंदायला जावं आणि तितक्या वेळामध्ये असणार म्हणले आईला शेंडी गवसाव आणि आई असणार म्हणले खाऊन बघितल्या, गोड लागल्याबरोबर आपल्या असणार म्हणले पालवामध्ये बांधती आणि लेकराला घेऊन येती, लेकराला खाऊ घालती ती आई आणि लेकराला बघत बघत खाती, तिला लाव म्हणती, अशा प्रकारचं बोलले.
एका जनार्दना चरण श्रोती द्यावे अवधान. हनुमान जाऊन आपण औषधेसी आगमन करील.
करील. लागली नाथ महाराजांना सांगितलं बा, या त्याच्या ठिकाणी असणार हनुमंताची सगळ्यांनी विनंती केली. हो, रामाच्या सगळ्याच्या बोलण्याला असणार हनुमंत मान देणारच. आणि पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी हनुमंत, हो, औषधी आणण्यासाठी जाणारच. ही सुंदर कथा असणार म्हणले. हे अध्याय दुधासारखा आणि पुढचा अध्याय दुधामध्ये साखर पडावं अशा प्रकारचा सुंदर गोड असणार म्हणले कथा आहे. पुढे असणार आहे का अध्यायाला पूर्ण विराम.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एकाकार टीकाया औषधार्थ हनुमंत प्रार्थना नाम चतुर्सत्वा
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु राजा रामचंद्र।